सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. पावसाळा सुरू झाला म्हणजेच हळूहळू आपल्याला अनेक प्रकारच्या रानभाज्या या ठिकाणी दिसायला सुरुवात होते. त्यामधील एक म्हणजेच तांदूळ कुंद्रा, ज्याचं अंकुरण या ठिकाणी झालं आहे. ही भाजी मोठी झाल्यानंतर आपण तिचा भाजी करण्यासाठी वापर या ठिकाणी करत असतो व अशा अनेक प्रकारच्या रानभाज्या ज्यामध्ये व्हिटॅमिन सी तसेच अनेक प्रकारचे शरीर स्वास्थ्यासाठी फायदे असतात. आपण पूर्वी अनेक प्रकारच्या रानभाज्या खात होतो, त्यामुळे जे बलवान लोक पूर्वी होते, परंतु हल्ली आपण त्याचा वापर कमी केला आहे व आहारात ज्या हायब्रीड भाजीपाला आहे त्याचा वापर केल्यामुळे आज आपले शरीर स्वास्थ्य कमजोर या ठिकाणी झालेले दिसून येते. तांदूळ कुंद्र्याची भाजी मोठी झाल्यानंतर अशा प्रकारची बीज त्याला येत असते व या बीजांचा प्रसार होऊन नवीन झाडे या ठिकाणी निघून येत असतात. तांदूळ कुंद्रा शरीर स्वास्थ्यासाठी आपण जर वापर केला तर आपल्याला एक फायदा या ठिकाणी भेटू शकतो. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तसेच आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करणे, चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करणे.